चला हो मंडळी, आधीच लय उशीर झालाय लोणच्याची रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवायला. असं वाटायला लागले पुढच्या वर्षी तुम्ही आता अशा पद्धतीने लोणचं बनवता की काय. तर हे लोणचं मी जेव्हा मार्केटमध्ये कैऱ्या होत्या तेव्हाच मी बनवलं होतं. यावर्षी काय मी लोणचं बनवणार नव्हते, कारण गेल्या वर्षीचं लोणचं शिल्लक राहिलं होतं. पण मी एका दीदीला प्रत्येक वर्षी लोणचं बनवून देत असते, त्यांच्याकडे लोणचं संपलं होतं. मग त्या म्हणाल्या यावर्षी मला बनवून पाहिजे. त्यांना दोन किलोचं लोणचं पाहिजे होतं. मग म्हटलं चला त्यांचं बनवायचे तर आपलं पण बनवून घ्यावं, म्हणून मी तीन किलोचं आपलं आणि बाहेर त्यांना देण्यासाठी दोन किलोचं असं पाच किलोचं लोणचं बनवायचं होतं. मग मी मार्केटमध्ये गेले, गच्च गच्च कैऱ्या निवडल्या. घरूनच दोन बाटल्या पाणी पाण्याच्या घेऊन गेले होते, एक कॉटनची ओढणी घेऊन गेले होते. तिथं पाणी त्यांच्याकडे शिल्लक असतं, पण त्याच्यामध्ये खूप खूप जणांनी एकाच पाण्यामध्ये धुतलेले असतात, त्यामुळे मी घरचं पाणी घेऊन गेले, स्वच्छ कैऱ्या धुतल्या, कॉटनच्या ओढणीमध्ये पुसल्या. स्वच्छ पाण्यात धुवायचं कारण म्हणजे मी एकदा फोडी कैरीच्या फोडी केल्या की परत त्याला पुन्हा धुवत नाही, फक्त कॉटनच्या ओढणीने पुसून घेते. तर काकांनी मला इथं दोन किलो आणि तीन किलो प्रमाणामध्ये कैऱ्या दिल्या. मी घरी आणल्या, त्याला चांगल्या कॉटनच्या ओढणीने पुन्हा एकदा पुसून घेतल्या, त्यातल्या कोळी वगैरे सगळ्या साफ करून घेतल्या. तर इथं दोन किलो आणि तीन किलोच्या प्रमाणामध्ये आपल्याला लोणचं तयार करायचं होतं. त्याच्यामध्ये मी तीन किलो जे घरी बनवायचं होतं ते आधी एका पाटीमध्ये टाकून घेतलं. त्याच्यामध्ये एक वाटीभर असं मीठ त्या कैरींच्या फोडीवर टाकून घेतलं. हो, ते टाकल्यानंतर आपल्याला इथे एक वाटी हळद टाकायची. म्हणजे हळद आणि मिठाचं जे पाणी असतं ते आपल्या कैऱ्यांच्या फोडीमध्ये गेलं का नाही की आपला रसाळ असा लोणचं तयार होते. एकदम चवीला टेस्टी आणि भन्नाट लागते. अगदी तुम्ही भाकरीबरोबर जरी खाल्लं तरी या मिठाच्या आणि हळदीचा जो पा पाण्याचा रस असतो मध्ये गेलेला, त्याने एकदम अप्रतिम लोणचं तयार होतं आपलं. तर इथं मी हळद आणि मीठ सगळं तीन किलोच्या कैऱ्यांना लावून घेतलेलं आहे. आता इथं दोन किलो कैऱ्या जे आपल्याला बाहेर द्यायच्या त्याच्यासाठी पण मी अर्धी वाटी हळद आणि अर्धी वाटी मीठ हे दोन्ही पण कैऱ्यांच्या फोडींवर चांगलं पसरून चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला रात्रभर मुरवण्यासाठी ठेवायचे. त्यासाठी मी इथे एक प्लॅस्टिकचं एक मोठा जार घेतलेला आहे किंवा भरणी घेतलेली आहे. तुमच्याकडे चिनी मातीची असेल किंवा डबा वगैरे असेल तर त्याच्यात पण तुम्ही ठेवू शकता. तर इथं मी एक प्लॅस्टिकची भरणी घरामध्ये प्रत्येक वर्षी मी याच्यामध्येच ठेवत असते. तर त्याच भरणीमध्ये मी तीन किलोचं जे लोणचं आपलं बनवायचं होतं त्याच्या कैऱ्या सगळ्या त्या फोडी त्या भरणीमध्ये टाकून दिल्या आणि रात्रभरासाठी आपल्याला याला भिजवून ठेवायचे, त्यामुळे ती साईडला ठेवल्या. आता इथं दोन किलोचं जे होतं माझ्याकडं ते लोणचं बनवायचं, त्याला काही भरणी नव्हती, मग त्याच्यावर फक्त झाकण ठेवून मी त्यालाही रात्रभर ठेवलं. आता जेव्हा तुम्ही सकाळी दुसऱ्या दिवशी उठून ह्या फोडींना बघताल तेव्हा सगळं पाणी हळदीचं आणि मिठाचं खाली जमा झालेलं असतं. तर इथे ह्या पद्धतीने बघा पाणी जमा होते, त्याला परत एकदा आपल्या फोडींमध्ये मिक्स करायचं, म्हणजे हळदीचं आणि मिठाचं पाणी प्रत्येक फोडीला परत पुन्हा एकदा लागलं पाहिजे. आणि एखादी कॉटनची ओढणी, थाळ्या किंवा तुमच्या घरामध्ये मोठं ताट असेल त्याच्यामध्ये पसरून दोन ते तीन तासासाठी फक्त उन्हात ठेवायचे. जास्त वेळ या कैरीच्या फोडी उन्हात ठेवल्या की थोड्याशा वाताडल्यासारख्या होतात आणि आपलं जो कैरीचं लोणचं आहे ना ते मुरण्यासाठी जास्त वेळ लागतो. फक्त कैरीच्या फोडी अशा सुकल्या पाहिजे, म्हणजे आपलं लोणचं एकदम रसाळ तयार होतं. आता आपल्याला जे लोणचं बनवायचे त्याचा मसाला हा आपण घरीच तयार करणार आहोत. म्हणजे रेडीमेड मसाला न वापरता घरच्या मसाल्यात बनवलेल्या लोणच्याची मजाच वेगळी असते. तर इथे मी मसाला बनवण्यासाठी तीन किलोच्या प्रमाणासाठी अर्धा किलो छोटी मोहरी घेतलेली आहे. ही तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही मोहरीची डाळ पण घेऊ शकता. गॅसची फ्लेम छोटी ठेवून मोहरीला पाच ते सात मिनिटं थोडंसं भाजून घ्यायचं. त्यानंतर त्याला थंड होण्यासाठी ठेवायचं. इथे एक चमचा घेतलेला आहे, त्याच्या मापाने एक चमचा मेथी दाणे, चार चमचे अख्खे धने, चार चमचे बडीशेप, दोन चमचे जिरे, चाळीस लवंगा आणि चाळीस मिऱ्या हे आपण दोन ते तीन मिनिटासाठी भाजून घ्यायच्यात आणि थंड होण्यासाठी ठेवायच्यात. आता आपल्याला त्याच पॅनमध्ये अर्ध फुलपात्र एवढं मीठ एक मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. असं केल्याने मिठामध्ये जे काही मॉइश्चर असतं ते निघून जातं आणि आपलं लोणचं पण चांगलं जास्त दिवस टिकून राहतं. आता मोहरीचं तेल घेतलेलं आहे मी एक लिटर, हे आपल्याला लोणच्यामध्ये टाकायचे, त्यामुळे त्याच पॅनमध्ये मी तेल टाकून कडकडीत असं गरम करायसाठी ठेवलेलं आहे. ते हे तेल गरम होते तोपर्यंत आपण जे मसाले भाजून घेतलेले आहेत त्याचं आपल्याला पावडर तयार करून घ्यायचे. तर मोहरीचं पावडर तयार करून घेताना जाडसर पावडर तयार करून घ्यायचे, म्हणजे जेव्हा लोणचं आपलं तयार होतं तेव्हा एकदम दाणेदार, एकदम मार्केटसारखं लोणचं आपलं बनून तयार होतं. मोहरीची पावडर तर झाली, आता खडे गरम मसाले आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक बारीक न वाटता मोहरीसारखे जाडसर असे वाटून घ्यायचे. म्हणजे आपण जेव्हा हे लोणच्यावर हे मसाले टाकतो तेव्हा लोणचं दिसायला खूप सुंदर दिसतं आणि चवीला एकदम टेस्टी लागतं. तर इथं आपलं जे तेल गरम करायला ठेवलं होतं ते तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला आता एक चमचा हिंग घालायचा आणि तेलामध्ये पूर्णपणे मिक्स करायचंय. लोणच्यात हिंग घातल्याने पोटाची पचनशक्ती चांगली राहते. आपलं तेल थंड होते तोपर्यंत आपण लोणच्यावर पूर्ण मसाले टाकून घेऊया. त्यासाठी मी इथे जे मोहरीचं पावडर केलं होतं ते लोणच्याच्या फोडीवर टाकून घेतलं. गरम मसाल्याचे जे पावडर होतं ते पण त्या फोडींवर पूर्ण टाकून घेतलेलं आहे. इथं अर्ध फुलपात्र मी हळद घातलेली आहे, एक फुलपात्र मी घरचं लाल तिखट घातलेलं आहे, अर्ध फुलपात्र पुन्हा एकदा मी मीठ घातलेलं आहे आणि कांद्याची बी आहेत म्हणजे कलोंजी म्हणतात त्याला, एक चमचा घात वापरलेला आहे याच्यामध्ये. आता हळद आणि मीठ आपण पहिलं टाकलं होतं, पण ते जेव्हा आपल्या फोडींना पाणी सुटलं होतं त्याच्यामध्ये निम्म हळद मीठ आपलं निघून गेलं, त्यामुळं पुन्हा एकदा मी अर्धा अर्धी फुलपात्र मी असं हळद मीठ त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि हा मसाला जास्त प्रमाणामध्ये झालेला आहे तर तो मला असाच आवडतो, कारण जेव्हा मसाले भात वगैरे मी बनवत असते त्याच्यामध्ये मी एक फोड आणि हा थोडासा मसाला टाकल्याने एकदम अप्रतिम मसाले भात लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता आपला जो दोन किलो लोणच्याचा जो मसाला आहे तो तीन किलो लोणच्याच्या मसाल्यासारखाच घ्यायचा, फक्त त्याचं प्रमाण निम्म करायचं, म्हणजे आपलं दोन किलोचा मसाल्याचा बी मसाला तयार होऊन जातो. तर अशा पद्धतीने केलं. आता हा व्हिडिओ जास्त मोठा होईल त्यामुळे मी त्याचं प्रमाण फक्त निम्मं ठेवून तो पण वेगळा भाजून घेतला आणि त्यातला मसाला त्याच्यामध्ये मिक्स करून घेतला. आता आपलं मोहरीचं तेल थंड झालेलं आहे. बोट बुडेल इतपत आपल्याला मोहरीचं तेल थंड करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला लोणच्यावर टाकायला सोपं पडतं. आता आपण हे तेल आपल्या लोणच्यावर टाकून द्यायचे. तर मी एकदा पळीने पुन्हा एकदा तेल सगळं मिक्स करून घेतले, म्हणजे हिंग हे सगळे तेलात पसरलं जाईल आणि तेलातलं हिंग सगळ्या फोडींना एक समान लागेल. आता हे मोहरीचं तेल मी दोन्ही लोणच्यासाठी अर्ध अर्ध वापरणार आहे. तर इथं मी अर्धा किलो असं तेल घरच्या लोणच्यासाठी वापरलेलं आहे आणि जे दोन किलोचं लोणचं आहे जे आपल्याला द्यायचे बाहेर त्यासाठी मी इथं बाकीचं उरलेलं तेल वापरणार आहे. तर ते पण चांगलं मिक्स करून घ्यायचे त्याच्यामध्ये टाकून. जे शिल्लक राहिलं होतं थोडंसं हिंग, मला वाटलं त्याच्यामध्ये कमी हिंग गेलं वाटतं म्हणून मी शेवटचा जो थर हिंगाचा राहिला होता तो घरच्या लोणच्यामध्ये टाकला आणि हाताच्या मदतीने चांगलं तेलामध्ये पूर्ण मसाले मिक्स करून घेतले, म्हणजे आपल्या पूर्ण प्रत्येक फोडी फोडीला आपलं हे मसाला लागला पाहिजे. आणि एकदम गच्च भरलेलं लोणचं बघा कशी फोडीला सगळं कोट झालेलं आहे आपला मसाला. एकदम छान पद्धतीने आपलं घरचं लोणचं तर झालेलं आहे. आता आपल्याला जे दोन किलोचं बाहेर द्यायचं लोणचं ऑर्डरचं, ते त्याच्यामध्ये मी थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त टाकलेलं आहे, कारण त्या ज्या दीदींना मी देते त्या दीदी पंजाबी आहेत आणि त्यांना या लोणच्याबद्दल एवढं काहीच माहिती नाही, त्यामुळे त्या वरतून तेल वगैरे काही घालत नाही. तर मी इथूनच देताना थोडंसं तेल जास्त घालते, म्हणजे पटकन त्यांचं लोणचं मुरेल आणि लगेच त्यांना पटकन खाता येईल. तर अशा पद्धतीने थोडंसं जास्त तेल टाकून मी त्यांना लोणचं दिलेलं आहे. हे आहे आपलं तीन किलोचं. याच्यामध्ये मी पंधरा दिवस लोणचं ठेवून त्यानंतर पुन्हा एकदा तेल गरम करून मी नंतर टाकत असते. तर त्या टाकत नसल्यामुळे मी त्यांना अगोदरच तेल टाकून दिलेलं आहे. तर आता हे लोणचं भरायचं कशामध्ये आणि कशामध्ये जास्त दिवस टिकतं, तर इथे चिनी मातीची भरणी आहे. तुमच्याकडे प्लास्टिकची असली तरी चालते, काही हरकत नाही. फक्त त्याला स्वच्छ धुवून सुकवून थोडंसं उन्हामध्ये एक दिवसासाठी वाळवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी वगैरे नाही राहिलं की आपलं एक ते दोन वर्षासाठी लोणचं जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत लोणचं आहे तसंच राहतं. तर इथे मी चिनी मातीच्या भरणीमध्ये तीन किलोचं लोणचं भरून घेतलेलं आहे. पण तीन किलोचं लोणचं काय सगळं याच्यामध्ये बसलं नाही, त्यामुळे मी हे जे शिल्लक राहिलेलं लोणचं आहे ते एका छोट्या भरणीमध्ये भरून ठेवणार आहे आणि त्यातलंच रोज खाण्यासाठी वापरत ठेवणार आहे. आता या चिनी मातीच्या भरणीला जे आहेराला आपले जे गमजे वगैरे असतात ते बांधून दोन ते तीन दिवसासाठी उन्हामध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे तसं ते त्याला जास्त हवा लागते आणि आपलं लोणचं चांगलं तयार होतं. आता हे दोन किलोचं लोणचं भरून पॅक करून त्याला त्याच्या त्याच्या ठिकाणावर जाण्याची वेळ आली. तर मी दुसऱ्या दिवशी हे लोणचं भरून घेण्यासाठी काढलं, पण हे पूर्ण तेल त्याने सुकवून घेतलं होतं. तर माझ्याकडे आता मोहरीचं तेल नसल्यामुळे मी थोडंसं घरचं जे सूर्यफुलाचं तेल असतं ते गरम करून थंड केलं आणि त्याच्यामध्ये टाकून पुन्हा एकदा त्या लोणच्याला मिक्स केलं. आणि एक छोटा डब्बा असतो प्लास्टिकचा, तो घरचा डब्बा मी काढला, त्याला स्वच्छ धुवून वाळवून पुसून घेतला आणि त्याच्यामध्ये दोन किलोचं लोणचं पॅक केलं आणि त्याच्या त्याच्या जागेवर पाठवून दिलं. तर अशा पद्धतीने दोन किलोचं आणि तीन किलोचं असं पाच किलोचं लोणचं घरच्या घरी घरच्या मसाल्यामध्ये तयार झालेलं. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. यावर्षी जरी आंबे तुम्हाला नाही भेटले तरी पुढच्या वर्षी नक्की अशा पद्धतीने लोणचं तयार करून बघा. धन्यवाद.